मौनी अमावस्या पर्वावर पैठणच्या गोदावरीत हजारो भाविकांनी घेतले स्नान. त्रेतायुगापासून पैठणची गोदावरी ही हृदयस्थान तथा मुखस्थान म्हणून परिचित आहे. भगवान विष्णू, भगवान ब्रह्मदेव, भगवान प्रभू रामचंद्र, भगवान कृष्णरायासह आदी देवदेवतांनी भारतखंडातील दक्षिणेतील पैठणच्या गोदावरीत स्नान करून आनंद उत्सव साजरा केलेला असल्याचे इतिहास सांगतो. त्यामुळे पैठणच्या गोदावरीचे आगळे वेगळे महत्त्व आहे. अनाधिकालापासून रूढी परंपरा, प्रथा व चालीरीतीनुसार कुंभपर्वावर पैठणच्या गोदावरीवर स्नान करण्यासाठी भाविक येतात. दिनांक 29 बुधवार मौनी अमावस्या शुभ पर्वावर स्नान करण्यासाठी अगदी पहाटेपासूनच भाविक व वारकरी भक्तांनी गर्दी केली होती. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर याप्रमाणेच पैठण येथेही सिंहस्थ कुंभमेळा शाही स्नान साजरा केला जाणार आहे. सिंहस्थ ध्वजारोहण दिनांक 31 ऑक्टोबर 2026, प्रथम शाही स्नान दिनांक 2 ऑगस्ट 2027, दुसरे शाही स्नान दिनांक 31 ऑगस्ट 2027, तर तिसरे शाही स्नान दिनांक 12 सप्टेंबर 2027, ध्वजावतरण दिनांक 24 जुलै 2028 अशा कार्यक्रमाची शुभ पर्व आहे. पैठण येथील श्री संत एकनाथ महाराज विश्वस्त मंडळाच्या पुढाकाराने कुंभमेळा साजरा केला जाणार असल्याचे समजते. तसेच दिनांक 29/1/2025 रोजी सकाळी ठीक 6 वाजता शाही स्नानानिमित्त येणाऱ्या वारकरी व भाविकांना जायकवाडी धरणाचे द्वार क्रमांक 10, 27, 18, 19 हे 0.5ने 5 फूट उघडून 2960 क्युसेक्सने विसर्ग सुरू करून 1 दशलक्ष घनमीटर पाणी गोदावरी नदीपात्रात सोडण्यात आले असून तरी सर्वांनी आपले पशुधन व साधन सामुग्रीचे नुकसान होणार नाही याची खबरदारी घ्यावी, असे कार्यकारी अभियंता विजय काकडे, उपअभियंता प्रशांत जाधव, जायकवाडी पाटबंधारे विभाग, नाथनगर उत्तर, पैठण यांच्या मार्फत कळविण्यात आले आहे. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.